सर, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बारामती मतदारसंघावर तर लोकांचं फार लक्ष केंद्रित आहे. शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे उभे राहतात आणि अजित पवार आता त्यांच्या मिसेसला सुनेत्रा पवार यांना.
बघा, अजित पवार यांच्याविषयी जास्त फुगलेला फुगा येतो.
अच्छा.
हा, शरद पवारांनी फुगवलेला फुगा येतो.
नाही, पण ते बारामतीचं काय होणार तुम्ही सांगा मग.
सुप्रिया सुळे या किमान 1.75 ते 2 लाख मताच्या मताधिक्यानं जिंकतील.
मग तिथं फाईटच होणार ना, वन सायडेड आहे तुम्ही म्हणताय.
फाईट व्हायची असेल तर होऊन जाईल, पण किमान 2 लाख मतांनी त्या जिंकतील हे माझं आकलन आहे. त्या मतदारसंघामध्ये आजही माननीय शरद पवार साहेबांनाच मानणारा मोठ्या प्रमाणातला वर्ग आहे.
आहे आहे आहे.
पक्ष जरी फुटला असला तिथे शरद पवार, तिथे राष्ट्रवादी काँग्रेस. अजित पवारांनी कधी राष्ट्रवादी काँग्रेसला जन्म दिला? त्यांनी कधी बाळणपण केलं? ते कधी बाळण झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जन्म दिला? अहो, शरद पवार हयात असताना तुम्ही त्यांच्या पक्षावर दावा सांगताय, याच्यासारखी लाजीरवाणी, हास्यास्पद आणि मूर्खपणाची गोष्ट नाही. एका लोकांना कळत नाही का बारामतीकरांना किंवा महाराष्ट्राला कळतंय ना? आणि बारामतीमध्ये सुप्रियाचा पराभव करणार. तुम्हाला हे बोलवता कसं आणि धजावता कसे बोलायला तुम्ही?
ते थोडं मला विशेष वाटतं, म्हणजे एका कुटुंबामध्ये कसं असं.
एवढं तुम्ही विष प्राशन केलेलं आहे.